15 वर्ष वयाच्या सरपंचाने ग्रामपंचायतीचा कारभार केला. चिचोंडी पाटील ग्रामपंचायतने राबवला अभिनव उपक्रम. अहिल्यानगर तालुक्यातील चिचोंडी पाटील गावात ऑगस्ट क्रांती पंधरवाडा 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट ग्रामस्वराज्य अभियानातून एक आगळावेगळा उपक्रम राबवण्यात आला. विद्यमान सरपंच शरद पवार यांच्या संकल्पनेने एक दिवसाचा सरपंच पदाचा कार्यभार गावातील नववी शिकणाऱ्या सार्थक रमेश कुलथे या नवनिर्वाचित सरपंचाकडे देण्यात आला. या नवनिर्वाचित सरपंचाची निवड लोकशाही पद्धतीने मतदान घेऊन करण्यात आली होती. भारतीय लोकशाहीच्या प्रत्यक्ष अनुभवासाठी आयोजित या उपक्रमात विद्यार्थ्यांनी उमेदवारी दिली, प्रचार केला आणि शेवटी पारदर्शक मतदानाद्वारे विजयी उमेदवाराची निवड झाली. निवड झालेल्या विद्यार्थ्याने अधिकृतपणे ग्रामपंचायतीचा कारभार स्वीकारला. दिवसभर नवीन सरपंचाने गावातील विविध समस्या जाणून घेतल्या, शाळेला भेट देऊन विद्यार्थ्यांच्या अडचणी ऐकून घेतल्या, स्वच्छता, पाणीपुरवठा आणि गावात अनेक विभागांकडून चाललेल्या कामाचा आढावा घेऊन ग्रामपंचायत पण सुरू असलेल्या विकास कामांच्या पाहणी करून उद्घाटन करून अधिकाऱ्यांशी, कर्मचाऱ्यांशी संवाद केला व ग्रामविकासाबाबतच्या सूचनाही नोंदवल्या. शाळेसाठी 17 कचरा कुंड्यांची तात्काळ कार्यवाही करून एक तासात उपलब्ध करून दिल्या. ग्रामपंचायतचा दिवसभर कारभार पाहत असताना अनेक कामे विद्यार्थी सरपंचाने मार्गी लावली. तसेच या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना नेतृत्व गुण, जबाबदारीची जाणीव आणि लोकशाही प्रक्रियेचा प्रत्यक्ष अनुभव मिळाला. तसेच सरपंच शरद पवार यांनी सांगितले की लोकशाही म्हणजे काय असते हे प्रत्यक्ष अनुभवण्यासाठी आम्ही माध्यमिक शाळेकडून एक दिवसाच्या सरपंचाची मागणी केली होती. त्याप्रमाणे शाळेने लोकशाही ज्या पद्धतीने निवडणुका होतात त्या सर्व पद्धतीने म्हणजे निवडणूक जाहीर होणे, फॉर्म भरणे, मागे घेणे, आचारसंहिता लागणे, मतदान गुप्त पद्धतीने होणे इत्यादी सर्व बारीक सारीक सोपस्कर पार पडल्या आणि सरपंचाची निवडणूक झाली. या माध्यमातून लोकशाही तळागाळात पोहोचेल आणि सशक्त होईल. ग्रामपंचायतने सुचवलेल्या प्रक्रियेत रयत शिक्षण संस्थेच्या इंग्लिश स्कूल चिचोंडी पाटील विद्यालयाचे प्राचार्य, पर्यवेक्षक, सर्व शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी यांनी मोठी मेहनत घेऊन सरपंचाला निवडून दिले. गावातील नागरिक, शिक्षक आणि विद्यार्थी यांच्याकडून या उपक्रमाचे कौतुक होत असून या छोट्या सरपंचाच्या कारभाराकडे गावातील सर्व ग्रामस्थांचे लक्ष लागले होते. आतुरता व त्यांनी केलेल्या कारभाराचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. पुढील वर्षी हा उपक्रम अधिक मोठ्या प्रमाणात राबवण्याचा मानस आहे. या एक दिवसीय सरपंचाने अतिशय चांगल्या पद्धतीने काम पाहिले. त्यांना या कामात सरपंच शरद पवार, उपसरपंच यशोदाताई कोकाटे, वैभव कोकाटे, दीपक हजारे, विश्वसागर कोकाटे, माऊली ठोंबरे, संदीप काळे इत्यादी सदस्यांनी व ग्रामस्थ कर्मचारी यांनी चांगले सहकार्य केले. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.